दोन हजार पंचवीसचा शेवट गोड, Ya 4 Rashinchya जीवनात घडणार मोठा बदल. नमस्कार, आपल्या स्वामीनाथ यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण दोन हजार पंचवीस संपतोय आणि अनेकांनी हा वर्ष डोळ्यात पाणी, मनात प्रश्न आणि हृदयात जखमा घेऊन काढला आहे. कोणाचं नातं तुटलं, कोणाचं स्वप्न मोडलं, कोणाला पैशांनी थकवलं, तर कोणाला एकटेपणाने. पण ऐका, वर्षाचा शेवट सगळ्यांसाठी सारखा नसतो. Ya 4 राशींसाठी दोन हजार पंचवीसचा शेवट गोड असणार आहे. कदाचित तुम्हीही त्यातलेच एक आहात. कमेंटमध्ये आधी मी शेवटपर्यंत ऐकेन असं लिहा आणि मग पुढे ऐका. दोन हजार पंचवीसने आपल्याला काय दिलं? हे वर्ष कुणासाठी सोपं नव्हतं. नाती दूर गेली, विश्वास तुटला, मेहनत करूनही यश मिळालं नाही. मी काय चुकलो हा प्रश्न रोज पडला. अनेक रात्री उशाशी डोळे पुसले, कुणाला न सांगता रडलो. देवाला विचारलं, माझी वेळ कधी येणार? पण ऐका, प्रत्येक अंधारानंतर उजेड येतो, प्रत्येक परीक्षा संपते आणि दोन हजार पंचवीसचा शेवट Ya 4 राशींसाठी नवा अध्याय घेऊन येतोय. Ya 4 Rashinchya जीवनात घडणार मोठा बदल. वृषभ, संघर्षातून स्थैर्याकडे. वृषभ राशीने दोन हजार पंचवीसमध्ये खूप सहन केलं. पैसे येऊन जात राहिले, मनात सतत भीती, सगळं माझ्यावरच का हा प्रश्न. पण वर्षाच्या शेवटी आर्थिक स्थैर्य मिळू लागेल. रखडलेली कामं मार्गी लागतील, घरात शांतता परतेल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही वर्षभर झगडत होतात, तीच गोष्ट डिसेंबरमध्ये दिलासा देईल. कर्क, भावनिक जखमांवर मलम. कर्क राशीचं मन फार नाजूक असतं. दोन हजार पंचवीसमध्ये कुणीतरी आपलं असं वाटून दुरावलं. प्रेमात फसवणूक झाली, विश्वास मोडला. अनेक वेळा वाटलं आता कोणावर विश्वासच ठेवायचा नाही. पण वर्षाच्या शेवटी नवं नातं, नवी समजूत येते. मनाला आधार देणारी व्यक्ती भेटते. घरात आनंदाची बातमी येते. तुमचं हसणं परत येणार आहे. सिंह, थांबलेलं यश अचानक जवळ. सिंह राशीच्या लोकांनी मेहनत भरपूर केली, पण कौतुक मिळालं नाही. यश थोडक्यात हुकवलं. यामुळे आत्मविश्वास ढासळला. पण ऐका, दोन हजार पंचवीसचा शेवट तुमच्यासाठी टर्निंग पॉइंट आहे. नवीन संधी, मान सन्मान, करिअरमध्ये बदल. लोक म्हणतील हा बदल एका रात्रीत झाला, पण तुम्हाला माहीत आहे, हा बदल वर्षभराच्या संयमाचं फळ आहे. मीन, नशिबाची दारं उघडणार. मीन राशीने दोन हजार पंचवीसमध्ये देवावरच जास्त विश्वास ठेवला. जरी परिस्थिती कठीण होती, तरी तुम्ही हार मानली नाही आणि म्हणूनच वर्षाच्या शेवटी दैवी साथ मिळते. अडकलेले पैसे परत येतात. मनासारखं काहीतरी घडतं. जसं कोणीतरी वरून म्हणते, आता पुरे, आता तुझी वेळ.
ज्यांना वाटतं माझं नाव यात नाही, हा भाग खास तुमच्यासाठी. कदाचित तुमची रास इथे नसेल, पण तुमची कथा नक्कीच देवापर्यंत पोहोचली आहे. कधीकधी बदल राशीपेक्षा श्रद्धेवर अवलंबून असतो, म्हणूनच शेवटपर्यंत ऐकणं महत्त्वाचं आहे. वर्षाचा शेवट गोड करायचा असेल तर हे करा. जुन्या गोष्टी सोडा, देवावर राग नको, विश्वास ठेवा. जे आहे त्यासाठी आभार माना, कारण कृतज्ञ मनालाच नवं मिळतं. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये खूप रडलात तर दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं हसणं खास असेल. देव उशीर करतो, पण अन्याय करत नाही. वर्षाचा शेवट गोड असतो जेव्हा माणूस हार मानत नाही. कमेंटमध्ये नक्की लिहा, दोन हजार पंचवीसने मला शिकवलं, दोन हजार सव्वीस मला घडवेल. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा जिला अजूनही आशेची गरज आहे. चांगली वेळ नक्की येते, फक्त थांबा. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.